नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ताच पाच मिनिटांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. तर दुष्काळी सोयाबीन अनुदान दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील पैसे वितरणास आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे दुष्काळी सोयाबीन अनुदान किती जमा होत आहे याचा स्क्रीनशॉट तो व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी सतरा चार दोन हजार चोवीस रोजी नऊ हजार दहा रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, डी बी टी गव्हर्नमेंट नऊ हजार दहा रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप या ठिकाणी अनुदान मिळालेलं नाही अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन चेक करून घ्यावं की दुष्काळी अनुदान मिळणार आहे किंवा नाही. ज्या शेतकऱ्यांना अद्याप ई kyc केलं नसेल तर त्यांना या ठिकाणी दुष्काळी अनुदान मिळण्यास विलंब लागेल. ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळी अनुदान घेण्यासाठी ई kyc पूर्ण केले आहेत आणि जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी सोयाबीन दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.